अखिल विश्वकर्मा समाज संघ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्तिक विद्यमाने गौरव महाराष्ट्राचा सोहळा आनंदाचा हा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नाशिक, महाराष्ट्र या ठिकाणी. सत्य आणि पारदर्शक कार्य, समाजाला बदल घडण्यासाठी केलेलं प्रामाणिक मार्गदर्शन, लोकशाही मुद्द्यांचं आपल्या जीवनात केलेलं रक्षण, समाजाला सर्वांगीण प्रगतीसाठी केलेलं मार्गदर्शन या सर्व कार्याची दखल घेऊन कोरेगाव सातारा येथील संदीप दीक्षित महाराज, विश्वकर्मा उद्योग समूहाचे प्रमुख, यांना आदर्श मार्गदर्शक प्रशिक्षक या नात्याने पुरस्काराने मान्यवरांच्या शुभहस्ते पुरस्कार देऊन विशेष गौरव करण्यात आला. ज्या मान्यवरांच्या शुभहस्ते पुरस्काराचं वितरण करण्यात आलं ते माननीय डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, प्रसिद्ध हृदयविकार तज्ज्ञ, साईबाबा हॉस्पिटल, नाशिक. याचबरोबरीनं माननीय श्री नारायणदादा क्षीरसागर, एम एल टी पॅक इंडस्ट्रीजचे चेअरमन. याचसोबत सचिन सोनवणे, deputy general manager, C B. याचबरोबर महेश मिस्त्री, हार्ट सर्जन, शिर्डी साईनाथ हॉस्पिटल. ॲडव्होकेट अलका मोरे पाटील, उच्च न्यायालयातील वकील. यासोबत ॲडव्होकेट श्री अनिलजी निकम, विश्वस्त, काळाराम मंदिर, नाशिक. नरेश पाटील, समाजसेवक, नाशिक. या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमासाठी विशेष उपस्थितीमध्ये अखिल विश्वकर्मा समाज संघ उद्योजक धुळे, पद्मश्री बिल्डरचे प्रमुख उद्योजक पराग सुभाष अहिरे. कार्यक्रमाचे आयोजक सृष्टी निर्माता विश्वकर्मा युवा एकता फाउंडेशन, महाराष्ट्र.